नैवेद्य सिरीज आपण चालू करतोय, तर याच्यामध्ये आपण गव्हाचे मोदक बनवणार आहोत आणि हे दोन्ही प्रकारे केलेले आहेत, तळणीचे देखील आणि उकडलेले देखील. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी पाऊण कप पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि सोबतच पाव कप पीठ घेतलेलं आहे मैदा. तर आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गव्हाचं पूर्णपणे करू शकता. मी इथे जस्ट टेक्स्चर छानपैकी येण्यासाठी मैदा वापरलेला आहे. सोबतच थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे सगळं व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी एक छोटा चमचा तेल घातलेला आहे आणि जेणेकरून त्याला मस्त असा मऊनेस येईल, सॉफ्टनेस येईल. आणि आता हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा आहे. चपातीला कणिक मळतो त्याच पद्धतीनं, पण चपातीची कणिक थोडीशी आपण सैलसर ठेवतो, तर आपल्याला ही कणिक थोडी घट्ट बनवायची आहे. जास्त मऊ नाही किंवा खूप अशी दगडासारखी नाही, थोडीशी मीडियम रेंजमध्ये बनवायची आहे. आता ह्याचा छानसा गोळा झालेला आहे. त्याला आपण 15 ते 20 मिनटं रेस्ट घेण्यासाठी झाकून ठेवणार आहोत. आणि आता सारण बनवून घेऊया. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालत आहे. सोबतच इथे मी ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे सारणासाठी. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा देखील वापर करू शकता. तर आता तूप घातल्यानंतर आपण इथे खवलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे साधारण एक कपाला थोडंसं कमी आहे, तुमच्या अंदाजे तुम्ही घेऊ शकता. आणि याला आपल्याला थोडंसं छानसं परतून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी साखरेचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही गूळ देखील वापरू शकता. गुळाने देखील टेक्स्चर खूप छान येतं, पण माझ्याकडे आता साखर अवेलेबल होती तर मी इथे पाव कप साखर घेतलेली आहे. पाऊण कपासाठी पाव कप साखर. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. आता साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. आपल्याला खूप घट्ट सारण करायचं नाही आहे. साखर मेल्ट झाली की त्याच्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घातलेली आहे. पुन्हा छानसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सारण हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला कणिक जी मळून ठेवली होती त्याला 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. पुन्हा एकदा त्याला थोडंसं मळून घेऊया, मळून घेऊया छानसं तेलाचा हात लावून. आणि आता आपल्याला याचे मोदकासाठी लागणाऱ्या पारी लाटून घ्यायच्या. तर तुम्ही छोट्या छोट्या गोळे करून छोट्या छोट्या पारी लाटू शकता किंवा एखाद्या कटरचा, शेपरचा वापर करू शकता. तर इथे मी एक मोठी पारी लाटणार आहे आणि त्याचे छोटे छोटे काप काढून घेणार आहे. माझ्याकडे छोटा डबा आहे, त्याचा वापर करणार आहे. तुमच्याकडे कटर असेल तर ते वापरू शकता किंवा गोळ्यांपासून डायरेक्ट छोटे छोटे यूज करू शकता. तर तुम्हाला कोणत्या शेपमध्ये हवे त्या शेपमध्ये पाऱ्या पाडून घेऊ शकता. हे बघा, मी या मीडियम साईजच्या पाऱ्या ठेवलेल्या आहेत आणि आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मी सगळ्या पाऱ्या काढून घेतलेल्या आहेत. आणि या पाऱ्या काढून घेतल्या की आपल्याला म्हणजे जास्त पातळ नाही, जास्त मीडियम नाही, तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता ह्या सगळ्या पाऱ्या आपल्याला एखाद्या कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्या सुकणार नाहीत. जर का तुम्ही एक एक सगळ्या एकदम करून मोदक बनवणार असाल तर, किंवा पाऱ्या बनवून लागलंच मोदक कराल तर काहीच प्रॉब्लेम नाही. आता याच्यामध्ये एक एकमध्ये आपण सारण भरून घेऊया आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 3 बोटांचा वापर करून तुम्हाला ह्याच्या आपल्याला काय बोलतात ते कळ्या पाडायच्या आहेत मोदकाच्या. तर हे बघा जसं दाखवले तसं हळूहळू हळू आपल्याला प्रेस करत ह्याच्या छानशा अशा कळ्या पाडून घ्यायच्या. त्यामुळे खूप सुंदर आणि वरून थोड्याशा खालपर्यंत प्रेस केलात अगदी सुंदर पारे बनतात. आणि असं अगदी हलक्या हाताने आपल्याला एका डायरेक्शनमध्ये प्रेस करत घ्यायचं आहे आणि अगदी छोटंसं वरती कळी पाडायची आहे. तर बघा आपले मस्त असे मोदक बनवून झालेले आहेत. आता इथे काही मोदक आपण उकडणार आहे आणि काही मोदक तळणार आहे. तर उकडणीसाठी मी एका उकडीच्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये या चाळणीला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हे मोदक ठेवलेले आहेत उकडणीसाठी एका प्लेटमध्ये. आणि राहिलेले जे मोदक आहेत ते बनवून घेऊन डायरेक्ट तळून घेणार आहे. तर हे बघा हे मोदक देखील तयार झालेले आहेत. तेल छानसं गरम झालं की आपण याच्यामध्ये हे मोदक सोडणार आहोत. तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण मोदकांना तळायला घेऊया. तर हे सगळे मोदक जेवढे बसतील तेवढे घालायचे आहेत. अगदी लगेचच हलवायला जायचं नाही. मोदक घातल्यानंतर 2 ते 3 मिनटं कमीत कमी आपल्याला हलवायचं नाही आहे. मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. छानसं ब्राउनिश होईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे. तुम्ही दोन्ही मोदक बघू शकता, आपले छानसे मोदक तयार झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.